तुमचं जर हँडलूमचं शॉप असेल तर मंडळी अहो अजमेरा फॅशन मध्ये या, कारण की या ठिकाणी फक्त एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला बेडशीटचं कलेक्शन मिळतं. इथे तुम्ही चेक करू शकता पडदे, म्हणजे पडद्यांची पण व्हरायटी तुम्हाला अजमेरा फॅशन एकदम स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये देणार आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेंज प्राइस सांगणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी आपण पुन्हा आलो आहोत अजमेरा फॅशन मध्ये, ज्या ठिकाणी कपड्यांची आपल्याला टोटल व्हरायटीज मिळत असते. तशाच प्रकारे मी तुम्हाला दाखवणार आहे बेडशीट फक्त एकशे तीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. पहिलं कलेक्शन तुम्ही बघू शकता, प्रॉपर लेंथ आहे आणि प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी क्वालिटी सुद्धा मिळणार आहे. म्हणजे की यामध्ये तुम्हाला सिंगल बेड आणि सिंगल तुम्हाला पिलो कव्हर मिळून जाणार आहे. जसं तुम्ही चेक करू शकता प्रॉपर लेंथ असणार आहे. आता हेच बेडशीट तुम्ही बाहेरून तीनशे साडेतीनशे ला घेतात आणि बरेच लोक फेरीचा जेव्हा बिझनेस करतात ना तेव्हा ते काय करतात, जोडीचे पाचशे रुपयाला दोन जोड्या, म्हणजे की एक जोडी पाचशे रुपयाला ते सेल करत असतात. तर तुम्हालाही तुमचा जर सेल वाढवायचा असेल तर तुम्ही अशी आयडिया यूज करू शकता. त्यामध्ये अजून एक कलेक्शन मी तुम्हाला दाखवते जे आहे छानपैकी झिगझॅग प्रिंट असतं ना त्या पद्धतीने याच्यामध्ये प्रिंट बनवली आहे. तुम्ही बघू बघू शकता पिंक आहे, व्हाईट आहे, ब्लॅक आहे आणि थोडं ग्रेनिश टाईप मध्ये तुम्हाला हे बेडशीट या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे सर्व बेडशीट जे आहे तुम्हाला होलसेल दरात मिळणार आहे. जर तुमचा विचार असेल की साड्यांव्यतिरिक्त किंवा सूट, कुर्ती, लेहंगा या व्यतिरिक्त जर आपण काही प्रॉडक्ट वेगळं काही ठेवू शकतो तर हे प्रॉडक्ट आहे तुमच्यासाठी. कारण की कसं असतं ना की अजमेरा फॅशन तुम्हाला सर्व प्रॉडक्ट देत असतं, मग तुमच्यावर आहे की तुम्ही तुमचा बिझनेस कसा सुरू करू शकता आणि तुमच्या बिझनेसमध्ये कुठलं प्रॉडक्ट तुम्ही इन्क्लूड करू शकता. त्यानंतर आपण बघूया व्हाईट आणि खूप सुंदर फ्लावर प्रिंट मध्ये बघा, व्हाईट कलर असा आहे की हॉटेल्स असेल किंवा लॉजिंग वगैरे असते त्यामध्ये तो लोक जास्तीत जास्त व्हाईट कलरचे बेडशीट यूज करत असतात, कारण की ते दिसायला खूप असे फ्रेश वाटतात. त्याच्यामध्ये आपण हे कलेक्शन बघूया, कॉटन मटेरियल्स आहे आणि त्यामध्ये खूप सुंदरसं हे तुम्हाला पिलो कव्हर मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, प्रॉपर लेंथ येणार आहे, याच्यामध्ये साईजेस सुद्धा येत असतात. आणि एक तुम्हाला मी एक्झाम्पल दाखवते. आता बऱ्याच लोकांना साईजेसचा अंदाज नसतो, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, यामध्ये जे आहे तुम्ही किती मध्ये सेल करू शकता, किती बाय कितीचं तुम्हाला इथे बेडशीट मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवलं जातं. याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स पण असते, तुम्ही किती प्राइस मध्ये सेल करू शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा तुम्हाला यामध्ये सांगितल्या जातात, कारण की बऱ्याच लोकांना जेव्हा व्यवसाय स्टार्ट करायचा असतो त्यांना तर हेच माहिती नाही राहत की नेमकं बेडशीट किती बाय कितीचं असणार आहे किंवा येणाऱ्या कस्टमरला जो मागत आहे त्याला कुठली साईज पाहिजे आहे ते सुद्धा त्यांना माहिती नसतं. म्हणून तुम्हाला एकदम साधं आणि सोपं एकदम याच्यामध्ये लिहिलेलं असतं. आणि पॅकेजिंग वरून पण आठवलं, तुम्ही बघू शकता पॅकेजिंग पण तुम्हाला खूप बेस्ट येत असते. तुम्ही बघू शकता यामध्ये सुंदरसं कॅटलॉग दिलेला आहे, पॅकेजिंग जबरदस्त येणार आहे. आणि आता कसं हिवाळ्याचा सीझन आहे तर जास्तीत जास्त बेडशीट किंवा कपडे जास्त खराब होत असतात, मग आपण आठवड्यातून एकदा चेंज न करता आपण आठवड्यातून दोन ते तीन वेळा बेडशीट चेंज करत असतो, कारण ते लवकर खराब होतं. कारण आपल्या घरात जर लहान मुलं असले तर मग त्यांचे पाय खराब होतात, मग ते पुन्हा ते बेडवर येतात आणि मग परत आपला त्रास वाढतो.
त्यासाठी जर तुम्हाला बेडशीटचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ना तर खरंच बेस्ट आहे. आणि तुम्ही तुमच्या दुकानात ह्या सर्व ज्या व्हरायटीज मी तुम्हाला दाखवते रँडमली, ह्या सर्व व्हरायटीज ठेवा. यामध्ये तुम्हाला चारचं सहाचं सेट असणार आहे, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये तुम्हाला पाच पीस आहेत, एक दोन तीन चार आणि पाच पीस. तर तुम्हाला हे पाच पीस घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील, डिझाईन्स मिळतील, भरपूर पॅटर्न मिळतील, पण एकदा भेट देणं गरजेचं आहे. एकदा या अजमेरा फॅशनला आणि घरी बसल्या व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, दुकानातून स्टार्ट करायचा आहे, सर्व प्रश्न इथे येऊन तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.